श्री गणेशाय नमः. अथ श्री सरस्वती स्तोत्राणि. श्री सरस्वती ध्यानम. तरुणशकलमिन्द्रोर्बिभ्रती शुभ्रकान्तिः कुचभरनमिताङ्गी सन्निषण्णासिताब्जे निजकरकमलोद्यल्लेखनी पुस्तकश्री सकलविभवसिद्ध्यै पातु वाग्देवता नः. श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे सरस्वतीची स्तोत्रे. सर्वप्रथम श्री सरस्वती ध्यानम. तेजस्वी अशी चंद्रकला मस्तकावर धारण करणारी, शुभ्र कांतीची, आपल्या स्तनभाराने थोडीशी वाकलेली, पांढऱ्या शुभ्र कमळावर बसलेली, स्वतःच्या करकमलात लेखणी आणि पुस्तक धारण केल्यामुळे शोभणारी अशी ही वाग्देवता श्री सरस्वती आम्हाला सर्व ऐश्वर्य आणि सिद्धी प्राप्त व्हावी म्हणून आमचे रक्षण करो.